स्टॅण्ड अप कॉमेडियन कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बदनामी केल्याचा आरोप करत शिवसैनिकांनी मुंबईत कामराच्या सेटवर काल तोडफोड केली. कामराविरोधात पोलिसात तक्रार नोंदवण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री शिंदे यांची बदनामी सहन केली जाणार नाही असं मंत्री गुलाबराव पाटील, उदय सामंत, योगेश कदम, आशिष जयस्वाल आणि संजय निरुपम यांच्यासह शिवसेनेच्या सर्वच नेत्यांनी म्हटलं आहे. कामरानं या प्रकरणी माफी मागावी असंही त्यांनी सांगितलं.
ने आदरणीय पंतप्रधान मोदी जी पर भी पिछले काल में टीका टिप्पणी की है और मुझे लगता है कि अभी कुछ उनका काम धाम बंद होने की वजह से अभी कुछ करना चाहिए, इसलिए उन्होंने शिंदे जी पर टीका की है और हाथ में संविधान बता रहे हैं. जो संविधान के भरोसे पे रिक्शा वाला इस राज्य का मुख्यमंत्री हुआ, वो संविधान का अपमान करे कि वो रिक्शा वाले ने मुख्यमंत्री नहीं होना चाहिए. मुझे लगता है कि ये उनका अभी कहीं इलाज नहीं चल रहा है, कुछ दुकान नहीं चल रही है अपनी, इसके लिए टीका करके अपन बड़ा हो सकते हैं और वो उनको दिखा दिया है शिवसैनिकों ने.
जे कोणी ही व्यक्ती आहे त्याच्यावरती कायद्यानुसार ही कठोर कारवाई ही केली जाईल. अर्थातच याच्यामध्ये घटना कधी घडलेली आहे त्याच्यावर माहिती घेत आहोत. कुणाल कामराचं सध्या लोकेशन ट्रेस करायचं देखील काम चालू आहे. सध्या तो कुठे आहे ह्याचा अजून आपल्याला माहिती नाही, परंतु त्या त्याचं लोकेशन तपासण्याचं काम सुद्धा चालू आहे.
उबाठा गटाकडे कार्यकर्ते उरलेले नसल्यानं आता भाडोत्री कॉमेडियनना पुढे केलं जात आहे असा आरोप शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी केला आहे.
कुणाल कामरा, तुला महाराष्ट्रात नाही हिंदुस्थानात सुद्धा आता शिवसैनिक फिरून देणार नाही. आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आहोत. आणि संजय राऊत, अहो तुमची काय अवस्था झालेली आहे, काय उबाठाची अवस्था झालेली आहे, एकही कार्यकर्ता तुमच्याकडे उरला नाही म्हणून असे भाडोत्री कॉमेडियन तुम्हाला वापरावे लागतात. अहो हिंमत असेल ना तर तुम्ही या ना समोर, तुम्ही करा ना टीका. हे काय भाडोत्री गुंड वापरताय? कुणाल कामरा, तू आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचे शिवसैनिक आहेत ना, तुला तुझी योग्य ती जागा दाखवतील आणि कावरा बावरा कसा होशील आता तू ते बघच.
तोडफोड प्रकरणी शिवसेनेच्या युवा सेनेचे महासचिव राहुल कनाल आणि एकोणीस जणांविरोधात मुंबई पोलिसांनी एफ आय आर दाखल केला आहे. यातल्या अकरा जणांना पोलिसांनी अटक केली आहे. तर राहुल कनाल यांनी कुणाल कामरा, संजय राऊत, राहुल गांधी आणि आदित्य ठाकरे यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी कामरानं सादर केलेलं व्यंगात्मक गाणं खरं असल्याचं म्हटलं आहे. शिंदे यांच्या कार्यकर्त्यांना ते आवडलं नाही म्हणून सेटची तोडफोड झाली असं सांगत राज्याच्या गृहमंत्र्यांवर टीका करणारी पोस्ट त्यांनी समाजमाध्यमांवर टाकली आहे.